नमस्कार, आपण पाहत आहोत See News Dainik Pratidin Varta. मेहकर माळीपेठमधील शिवशंकर बारी मंडळाच्या वतीने नागपंचमी निमित्त वारुळाचे पूजन. मेहकर दिनांक नऊ ऑगस्ट स्थानिक माळीपेठ भागातील शिवशंकर बारी मंडळाच्या वतीने नागपंचमी निमित्त वारुळाचे व नागराजाच्या पाठीचे पूजन करण्यात आले आहे. दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने येथे वारुळाचे पूजन होत असते. यावेळेस नगरातील महिला व पुरुष हे मोठ्या प्रमाणात या पूजेला उपस्थित ठेवून पंचांगानुसार नागपंचमी श्रावण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाते. यंदा नागपंचमीचा सण नऊ ऑगस्टला म्हणजेच आज साजरा होत आहे. नागपंचमीला भगवान शंकराच्या पूजेबरोबरच गळ्यात असणाऱ्या नागदेवताचीही पूजा केली जाते. नागपंचमी हा सण नाग किंवा नागदेवतेची पूजा करण्यासाठी समर्पित केला जातो. या दिवशी नागदेवताच्या स्मरणार्थ विविध विधी आणि पूजा केल्या जातात. यावेळेस नारायण चांगडे, अशोक जावळे, पुंडलिक लोणकर, संतोष रासकर, दिगंबर गोरे, गजानन गोरे, शंकर थिगळे, विलास आखाडे, रवी गोरे, मधुकर चांगडे, चंदू वाघमारे, गजानन फुलझाडे, सौ मोसंबेबाई, सौ गाडेकरबाई, सौ सुमनबाई चोपडे हे उपस्थित होते. See News Dainik Pratidin Varta, मेहकर प्रतिनिधी सुनील मोरे.